आजपासून दोन एक्झॅक्टली दोन वर्षाआधी नऊ नोव्हेंबर लगभग दोन हजार तेवीस ला पहिला रोबोटिक नी रिप्लेसमेंट केलं होतं पनवेलचं, रायगडचं. तेव्हा ही पहिली मशीन होती पनवेलची, रायगडची, जे आपण आणलेली पटेल हॉस्पिटल panvel इकडे. तेव्हा पहिला सर्जरी झालं होतं नऊ नोव्हेंबरला. आज दोन वर्ष झाले, खूप लोकांना याचा अनुभव घेतलाय. आज दोन वर्षांनी आज पाचशे सर्जरी संपले आणि हे जे पाचशे सर्जरी संपले रोबोटिक नी रिप्लेसमेंटचे, हे this is the first time महाराष्ट्रामध्ये पहिलं हॉस्पिटल आहे ज्यांनी हे पाचशे सर्जरी संपवले आणि पाचशे लोक प्रसन्न झाले आणि याचा चांगला अनुभव घेतलाय. रोबोटिक नी रिप्लेसमेंट सर्जरी हे खूप कॉमन झाली आहे आता. खूप लोकांना याचं गरज लागते, खूप लोकांना गुडघ्याचा त्रास असतो, गुडघ्याला झीज लागते, पण सगळ्या लोकांना हेच भीती असते की ऑपरेशन सक्सेसफुल होणार, ऑपरेशन नंतर मी चालणार, ऑपरेशन नंतर माझा पाय वाकणार की मी पथारीवर बसून राहणार आणि मी काय करू नाही शकणार. पण या सर्जरी नंतर जसं आपण करतो सबवास्टस नी रिप्लेसमेंट रोबोटिक रोजाद्वारा, त्याच्यानी पाय वाकतो, सरळ होतो, पेशंटचा पाय एक सगळं मुवमेंट करू शकतो, जिना चढू शकतो, बाईक चालवू शकतो, कार चालवू शकतो, सगळे स्वयंपाक, मार्केटचे काम, घरचे काम, ट्रेनमध्ये प्रवास, बसमध्ये प्रवास सगळं शक्य असतो. या ऑपरेशनमध्ये जेव्हा पेशंट ऍडमिट होतो त्याचा ऑपरेशनच्या दिवशीच आपण पेशंटला चालवायचा प्रयत्न करतो आणि दुसरा किंवा तिसऱ्या दिवशी पेशंट घरी जातो. हे सगळं चांगले उपयोगी पडतं रोबोटिक नी रिप्लेसमेंटमध्ये.